सगळ्यांनी, प्रत्येक एका व्यक्तीसाठी सांगतोय, संपूर्ण मराठा समाजासाठी आणि एका व्यक्तीसाठी जो सहभागी होणार आहे त्यांनी हे घ्यायचं, म्हणजे सगळ्यांना हे घ्यायचं आहे. आता लक्षात ठेवा, एक चटाई घ्यायची, एक रग घ्यायची, एक उशी घ्यायची, एक शोटर घ्यायचं सोबत, एक रुमाल घ्यायचा डोक्याला बांधायला, आवश्यक कपडे पॅन्ट घ्यायच्यात आवश्यक, एक टॉवेल घ्यायचा आहे आवश्यक, अंगाला साबणी घ्यायच्यात तुमच्या अंगाच्या कपड्याच्या साबणी घ्यायच्यात, खोबरे तेलाच्या बाटल्या सोबत घ्यायच्यात, गंधाची पुडी घ्यायची, कोलगेट घ्यायचं सोबत, ब्रश सोबत घ्यायचा आहे, ताप सर्दी खोकला अंगदुखीच्या गोळ्या सोबतच ठेवायच्या, कुंकड काही लफडं बघायला ठेवायचंच नाही सापडायला. एक पाणी पिण्यासाठी तांब्या ग्लास ठेवायचा, एक मोठा ड्रम घ्या त्या गाडीत सगळ्यात मिळून, आणि भांडे ठेवा एक दोन, जार ठेवा मोकळे पाणी घ्यायला, जेवणासाठी ताट ठेवा आपलं आपलं, कुंकड ताण नको, हे संपलं ते संपलं म्हणायला. एक बॅटरी सोबत ठेवा अंधाराची, प्रत्येकानं एक बॅटरी ठेवा, मच्छर कॉईल सोबत ठेवा, म्हणजे कुठं मच्छर चावा लागली तर दिली दोन, आणि नाहीत मच्छराने गेले तर कणाकण मारा अंगावरच हातानी. बॅटरी ठेवा. आंघोळीसाठी बकेट सोबत ठेवा, आंघोळीसाठी प्रत्येक गाडीला एक भगवा झेंडा ठेवा आणि हातात एक ठेवा, दोन भगवे झेंडे, एक मोबाईलचं चार्जर सोबत ठेवा, तुमची गाडी आहे त्याच्यातच चार्जिंगला लावायचं ठेवा. इस्त्रीचं लफडं काय संघ घेऊ नका, कारण जसे असते तसेच घालू. चार्जरसाठी ठेवा. अर्धा क्विंटल बाजरीचं पीठ दळून घ्या सोबत, एकानं एकानं अर्धा क्विंटल तांदूळ घ्या सोबत, भाकरी करायचं कंटाळा आला भात केला रेटीन हाणला की निघाले. अर्धा क्विंटल गव्हाचं पीठ सोबत घ्या, अर्धा क्विंटल सरपण घ्या एकानं, म्हणजे तुमच्या गाडीत दहा जण असले तर पाच क्विंटल झालं ते, तुमच्या गाडीत दहा जण जर असले तर पीठ सुद्धा पाच क्विंटल झालं. एक जण अर्धा क्विंटल अर्धा क्विंटल पीठ खाणं म्हणजे ते दीड एक महिना खायली एकटं, त्याचं काही टेन्शन नाही. आणि संपल्यावर मागं तयारी ठेवा आणून द्यायला तिकडं, ते ऊस तोडायला गेल्यासारखं साखर टायमाला तिकडं संपलं सामान गावाकडून घेऊन जातं मुकादम, तसं सुरू. आता डोक्याने लढायचं आणि जिंकून मागे यायचं फक्त शांततेत. सरपण अर्धा क्विंटल ठेवा, दोन दोन किलो गोडतेल घ्या सोबत, दोन किलो शेंगदाणे घ्या, दोन क्विंटल दोन किलो सॉरी हा दोन किलो मिरची कुटून सोबत ठेवा, म्हणजे त्यात टाका लागत. दोन किलो कांदे राहून द्या, खायला लागतेत, लागले कोणाला त्यातले तर आपण देऊ, त्याच्यातून उरले तर. जिरे मीठ मसाला लसूण सोबत घ्या, दोन किलो साखर घ्या, चहा प्यायला लागन वाटाणी, बऱ्याच जणांना तलपी आहेत, त्या तलपी बंद आता, ही तलप फक्त चहाची. एक किलो दूध पावडर सोबत घ्या, दूध नाही म्हणजे ते पावडर टाकता येतो कुठे नाही, दूध मिळाले ते. चहाची पत्ती एखादा किलो घ्या, एक तवा आणि एक भगुन सोबत असून द्या, भगुन भाजी करायला, तवा भाकर करायला. आता लयच ते आपण काय सज्जच बुवा, संसारच नाही जमान्यात तिकडे एक ऊस तोडायला गेलं म्हणायचं आपण सहा महिने.
डोकेदुखीच्या ती बाटली लावायची घ्या, डोकं दुखायला लागलं तर हा मलाच प्रॉब्लेम असतो जास्त, तुमची बाटली मी पण घेऊ शकतो. आवश्यक अंगदुखीच्या गोळ्या घ्या. एक चूल सोबत घ्या, तीन इटा घेतल्या तरी जमतं. एकूण एक ठोली, एकूण एक एक ठोली, सरपण लावलं की सुरू, नाही सापडत म्हणजे पैसे घालायचे नाही आपल्याला चुला घ्यायला, त्यामुळे ते ही जुळतंय. कामात कामाला राहा सगळे. एक थंडीसाठी टोपी डोक्यात घालायसाठी घ्या. खूप दिवस खाण्याच्या वस्तू टिकत्या ना, अशा काही कोरड्या वस्तू घ्या. मुरमुऱ्याचा चिवडा घ्या बराच सोबत, कारण ते बऱ्याच दिवस टिकतं, ते घ्या. दहा गोण्या, गोण्या नसतात का आपल्या खताच्या, त्या गोण्या फाडामधून दहा दहा गोण्याचे एक चवळ बनवा. काहीकडे चवळ्या म्हणतात, काहीकडे तप्पड म्हणतात, जे जे असेल ते बनवा. आणि त्याला चार खुट्या घ्यायच्या, खुटा नाही बरं का, खुट्या घ्यायच्या. मग लोखंडी घ्या किंवा लाकडाचे घ्या, त्या ठोकायच्या. आणि रावठी, आपण आपलीच रावठी केली की पळायला लगेच झोपायचं. कोणाच्या आशेवरती किंवा करतील तयार याच्यावरती नाही, बेसावत जायचं नाही. ते चवाळ्याचं तयार करून घ्या आत्तापासूनच. आपलं पण लाईव्ह किंवा व्हिडिओ राहू द्या बरं का. चवाळ्याचं पण दहा गोण्याचं करा किंवा सगळ्यात मिळून तुम्हाला शक्य असेल तर तसं करा. तुमच्या गावातून दहा असले पन्नास असले तर सगळ्यात मिळून करा, परंतु वेगळं वेगळं करा, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं करा.